पंढरपुरावरुनी पिंगळा आला तुमच्या दारी, त्या पंढरपुरावरुनी पिंगळा आला तुमच्या दारी. बघा, पिंगळा येत नाही गावागावात, या Krushi Mahotsavat आलाय. खिशात हात घाला जरा, मोठी नोट काढा. जॅकेट बिकेट घालून पुढं बसले तुम्ही, पुढच्या शिटावाल्याला जास्त पैसे द्यावा लागत आहे. सगळे द्या, छोटी नका काढू बरं का. किती छोटी काढली बघा त्यांनी. जॅकेट घालून पुढं बसायचं, नोट छोटी काढायची. नाव काय? सागर हिरे यांच्या नावाने जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हो, तुळजापूरच्या भवानीचा पिंगळा आला महाद्वारी. काय काय चिल्लर नाही, मोबाईल द्या मग, फोन पे ना करून घेतो मी. असू द्या, असू द्या, नाही हे असू द्या, असू द्या, मी फक्त दाखवण्यासाठी आलोय, असू द्या. लक्षात घ्या, आपल्याकडे वेळ कमी आहे, सगळ्या लोककला तुम्हाला दाखवायच्या आहे, त्याच्यामुळे मी फार वेळ घेत नाही. लक्षात घ्या, गावगाड्यात मी काय सांगतोय नीट ऐका. मी आज तुमच्यामध्ये जास्त फिरलो नाही. आणि लक्षात घ्या, पिंगळा हे मनातून काढून टाका, मी फक्त दाखवण्यासाठी खाली आलो होतो. पिंगळा हा पैशाचं दान घेत नाही, पिंगळा हा धान्याचं दान घेत नाही, पिंगळा हा पिठाचं दान घेत नाही, पिंगळा हा साडीचं दान घेतो. पिंगळा काय घेतो पहिले लक्षात घ्या. पिंगळा जो आहे तो साडीचं दान घेतो. जसा वासुदेव श्रीकृष्णाचा दूत आहे, तसाच हा पिंगळा देखील त्या भगवान श्रीकृष्णाचा दूत आहे. हा पिंगळा पूर्वी गावात 3:30-4 वाजता पहाटे यायचा आणि लोकांना जागृत करण्याचं काम करायचा. तो म्हणायचा, बाबांनो उठा, झोपून रात्र करू नका, कधी काळ घाला घालेल सांगता येणार नाही. आलिया संसारा उठा वेगे करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धनकुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. 84 लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकून तुम्हाला आम्हाला हा मानवी देह मिळतो. तो कुणामुळे मिळतो? तर त्या परमेश्वर पांडुरंगामुळे मिळतो. मग त्याचं नामस्मरण करा ना बाबांनो. पण नाही हो, काही काही लोक दोन कानाने सुद्धा हरिनाम ऐकत नाही, पण काही काही लोक सर्वांगाचे कान करून हरिनाम ऐकतात. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मनुष्य देहीचा. 84 लक्ष जन्म मरणाच्या फेऱ्यातून जाऊन मग आपल्याला हा मानवी देह मिळतो. त्या परमेश्वर पांडुरंगामुळे, त्या श्रीरामामुळे, त्या भगवान श्रीकृष्णामुळे मिळतो. मग त्याचं कधीतरी नाव घ्या बाबांनो. 3:30-4 वाजता हा पिंगळा यायचा. याला पिंगळा हे नाव का पडलं असेल बरं? तुम्ही आजही बघा गावखेड्यात जाऊन 3:30-4 वाजता पहाटे झाडावर एका विशिष्ट पक्षी किलबिलाट होतो. हा पक्षी म्हणजे पिंगळा पक्षी. या पक्ष्यांचा किलबिलाट करण्याचे वेळ आणि या पिंगळ्याची येण्याची वेळ एक व्हायची, म्हणून ह्या लोककलेला, या लोककलावंताला नाव पडलं पिंगळा. याची वेशभूषा तुम्ही पाहिलेली. मी आता हा रेडीमेड कंदील घेऊन आलोय. जमाना बदलला म्हणून तुम्हाला ते दाखवण्यासाठी आणलंय. रेडीमेड कंदील आपण किती बदललो, कंदील सुद्धा ओरिजिनल नाही राहिले आपल्याकडे. ह्या पिंगळ्याच्या हातात कंदील असायचा, हे असं डवर असायचं. डवर म्हणजे तुम्हाला माहिती, डमरू, हे महादेवाचं. खऱ्या अर्थाने गावगाड्यात येणारे जेवढे लोक कलावंत आहे हे महादेवाशी निगडीत आहे, कारण तो शिव आहे आणि आपण सगळे जन्माला घातलेले त्याने जीव आहोत, हे लक्षात घ्या. जीवाचं या शिवाशी नातं आहे, हे लक्षात घ्या. याचा पेहराव तुम्ही बघितलेला आहे. कालांतराने जसा जमाना बदलला, एक गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी त्याने सायकलचा देखील वापर केला. कंदील कशासाठी? तर कंदील पूर्वी रात्री गावात लाईट नसायची, रस्त्याने कुठं विंचू आला, सर्प आला ते बघण्यासाठी, रस्त्याने काटे बिटे दगड धोंडे बघण्यासाठी, कारण पायात चप्पल नसायची. आणि कालांतराने त्याच्या हातात सायकल आली एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी. त्याच्या एका हातात काठी देखील असते. काठी कशासाठी? पूर्वीचा काळ सर्प विंचू आले तर त्यांना बाजूला करून निघून जाण्यासाठी. असा हा पिंगळा. आणि हा पिंगळा माझा सोशल मीडियावर फार गाजलेला आहे. हा पिंगळा महाराष्ट्रात गाजल्यानंतर महाराष्ट्रातील झाडून झाडून बोलतोय बरं का मी, झाडून हा पिंगळा गाजल्यानंतर महाराष्ट्रातील झाडून गल्ली बोळातील सगळ्या कीर्तनकारांनी आपल्या कीर्तनात पिंगळा गायला सुरुवात केली. मी म्हटलं चांगली क्रांती झाली की एक लोककला आपल्यामुळं कीर्तनकारापर्यंत गेली आणि कीर्तनकारांच्या माध्यमातून ती जगापर्यंत पोहोचायला लागली. हाच तो पिंगळा सोशल मीडियावर गाजलेला, सोनी मराठीवर गाजलेला, तो मी तुमच्या समोर सादर करतोय. ऐका तर. हो पिंगळा महाद्वारी बोली बोलत तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत तो देखा, पिंगळा महाद्वारी. हा हा डौर फिरवितो डुगडुग ऐका, डौर फिरवितो डुगडुग ऐका, ऐका ऐका ऐका. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
टाळ्यांची साथ असू द्या.
तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला संसार केला काही, मानव देह आला जन्माला संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. हरी बोल, हरी बोल. तुम्ही मनुष्यान घरदार, इथं सगळंच राहत सार. तुम्ही मनुष्यान घरदार, इथं सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर, माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी.
टाळ्या होत्या.
बोल. तुम्ही सुनान पोर हो, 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 हो. शान सुनान पोर हे तुमच्या मागचे चोर. बघा माझ्या माय मावल्यांनो, नीट ऐका. जन्माला आलो का काय करतो? माझी आई माझी आई, माझा बाप माझा बाप. थोडा मोठा होतो, माझी बहीण माझी बहीण, माझा भाऊ माझा भाऊ. अजून थोडा मोठा होतो, त्याचं वाटुळं होतं, म्हणजे त्याचं लग्न होतं. मग तर विचारू नका, माझी बायको माझी बायको माझी बायको माझी बायको. अरे बाबा तुझीच बायको आहे, आम्ही कुठं म्हणतो आमची आहे. अजून थोडा संसार झाला, पोरं बाळं होत्यात, माझं पोरग माझं पोरग, माझी पोरगी माझी पोरगी माझी पोरगी माझी पोरगी. असं करता करता म्हातारा होत, तोंडात तुळशी पत्र येतं, कायमच निघून जात. पण याच्यात काय करत, ज्या परमेश्वराने जन्माला घातलं त्याचं मात्र नामस्मरण करायला ही विसरून जातं बरं का. आयुष्यभर माझी सून माझी सून माझी सून माझी सून, माझे पोरग माझं पोरग माझं पोरग. अरे सून बी तुला विचारित नाही, पोरग तुला विचारित नाही, पण ज्याच्यापेक्षा तुला ज्याने जन्माला घातलं त्याचं तरी एकदा नाव घे ना बाई, जन्माचं सार्थक होईल. आणि हे सुनान पोरं काय घात करीत्या ते पुढं ऐका. तुम्ही मनुष्यान सुनान पोर हे तुमच्या मागचे चोर. तुम्ही मनुष्यान सुनान पोर हे तुमच्या मागचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडतीन खांद्यावर. घे, घे, घे हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. हा खाली जातोय, थांबा. तुम्ही मनुष्यान पैसा आडका. बघा हे आता नीट ऐका. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, तो हितच राहतो बर का.
तुम्ही मनुष्यान पैसा आडका तो हितच राहतो बर का. माणूस काय करतो? आयुष्यभर धन दौलत जमीन जुमला गाडी बंगला सगळं कमावतो. 1000 काय, 10,000 काय, 50,000 काय, कैक करोडो प्रॉपर्टीचा मालक होतो, अब्जो खरबो रुपयाचा मालक होतो, प्रॉपर्टी कमवतो, गाडी घेतो, बंगले घेतो, पैसा कमवतो, अगदी पैशाच्या बिछाण्यावर झोपतो. पैशाच्या काय करतो? बिछाण्यावर झोपतो. ऑडी गाडी घेतो, मर्सडीज घेतो, BMW घेतो, लँड क्रुझर घेतो, सीट फाटूस तवर, सीट फाटूस तवर गाडीत फिरतो. समजा एखादा उद्योगपती मेला, साहेब ऐका, उद्योगपती गेला, त्याचे पोरं म्हणत्या का आमच्या पप्पाला पैसे लईच आवडायचे, जरा 1000 करोड चितेत टाका बरं का. असं होतं का? बापाच्या चितेत कोणी 1000 करोड टाकेल का? नाही ना, नाही ना. असं आमच्या पप्पाला लँड क्रुझर लईच आवडायची, काय आमचे पप्पा कायम लँड क्रुझर मध्ये फिरायचे, शिट फाटले पण पप्पानं लँड क्रुझर नाही सोडली, जरा लँड क्रुझरला बी पप्पा बरोबर जाळा. असं होतं का? नाही होत ना. अरे मग तू येताना काय घेऊन आला, जाताना काय घेऊन जाणार? विचार करा. मी ग्रामीण भागातला माणूस आहे, त्याच्यामुळे माझ्या ग्रामीण शब्दात सांगतो. अरे येताना भोंगळा आला, येताना भोंगळा आला, जातानाही भोंगळा जाणार. कमरेचा करदोरा देखील तुमच्या कमरेला राहत नाही. आणि तुम्हाला वाटतं ना 1 रुपया कपाळाला लावतात, तो 1 रुपया देखील दुसऱ्या दिवशी राखेत भेटतो. अरे मग जर 1 रुपया सुद्धा तू घेऊन गेला नाही, मग आयुष्यभर माज कशाचा केला तू? लँड क्रुझरचा, ऑडीचा, मर्सडीजचा, 50,000 करोडचा? पोरांनी दिलं का तुझ्या बरोबर? हे इथं कोणीच कोणाचं नाहीये बाबा. येताना एकटं यावं लागतं, जातानाही एकटं जावं लागतं. पोरगा जर गेला, विपरीत जाऊन सांगतो, तरुणपणात, हा पोरगा जर तरुणपणात गेला तर लक्षात घ्या, जन्मदाती आई सुद्धा, पोरगा जर तरुणपणात गेला तर जन्मदाती आई सुद्धा चितेत उडी घेती का? नाही घेत. अरे मग तुला येतानाही एकटं यावं लागतं, जातानाही एकटं जावं लागतं. पैसा अडका, जमीन जुमला, घर दार, पोरं बाळ, बायका, सुना, आई बाप कोणीच नाहीये. शाश्वत राम आहे. शाश्वत काय आहे? राम आहे. मरते समय देखील राम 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 राम.
काय घेऊन आलो आणि काय घेऊन जाणार आहे? भाड्याच्या घरात आलोय, भाड्याचं घर आहे, कधी खाली करावं लागेल सांगता येत नाही. भाड्याचं घर आहे, कधी खाली करावं लागेल सांगता येत नाही. आणि म्हणून तुम्ही मनुष्यानं पैसा अडका, हो हो हो, तुम्ही मनुष्यानं पैसा अडका, ते हितच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला पडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा, पिंगळा महाद्वारी. हरी बोल. आळ्या सगळ्यात शेवटचं कडवं नीट लक्ष देऊन ऐका. सगळ्यात शेवटचं कोण कोण संपलं लक्षात घ्या ना, आपण कोण आहोत ते पण लक्षात घ्या. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, हो हो हो, तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपुली गती. बघा, सोन्याची लंका होती रावणाची, आपल्या मार्बलच्या टाइल्स कुठे घेऊन बसल्या. सोन्याची लंका रावणाची, आपण मार्बल घरी लावला तर 10 बायकांना घरी बोलितो, मार्बल लावला मार्बल, गाड तू त्याच्या खाली मर त्या मार्बल खाली. सोन्याची लंका रावणाची जळाली, जळाली, गर्वात जळाली, मी पण आता अहंकारात जळाली. शाश्वत रामानं जाळली. कोणी जाळली? रामानं. शेवटी परत राम आहे. सिकंदर, सिकंदर जग जिंकायला निघाला होता. नवे नवे सिकंदराने जग जिंकलं होतं.
पण तो सिकंदर जायच्या वेळी काय म्हटला माहितीये का? म्हटले, मी ज्यावेळेस हे जग सोडून जाईल ना, मला तिरडीवर ठेवताना माझे दोन्ही हात तिरडीच्या दोन्ही हात माझे बाहेर ठेवा, लोकांना कळू द्या, जग जिंकणारा सिकंदर, जग जिंकायला निघालेला सिकंदर जगातून खाली हाताने जातोय, जगातून खाली हाताने जातोय. रावण संपला, सिकंदर गेला, बलाढ्य गेले. तुम्ही आम्ही किती झाडकी पत्ती आहे, कुठं दिसणार नाही आपण. आपला एक रुपया भेटत नाही दुसऱ्या दिवशी कपाळाला लावलेला. आणि म्हणून काय म्हणतो पिंगळा, तुम्ही मनुष्यान घोडेन हाती याची क्षणात होईल माती. तुम्ही मनुष्यान घोडेन हाती याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. रावण मेला लंका जळाली तशीच आपुली गती. घे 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 हरिनाम घे माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा.